स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी आणि या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून हर घर तिरंगा हा जो अभियान सुरू केलेला आहे, या अभियानाला संपूर्ण देशातील, महाराष्ट्रातील समस्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणात त्याच्यात सहभाग नोंदवलेला आहे. याचाच एक भाग म्हणून कल्याण पश्चिममधील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की जे आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलं आहे, त्या आव्हानाला आपण प्रतिसाद देत सर्वांनी आपल्या घरावर झेंडा लावून हर घर तिरंगाचा जो अभियान आहे त्याचा आपण संकल्प पूर्ण करूया. शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून आम्ही सर्व कल्याण पश्चिममधील नागरिकांना मोफत झेंडे देण्याचा जो उपक्रम आम्ही ठेवलेला आहे त्याला अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे. लिंकवर जाऊन नागरिक स्वतःहून त्याच्यात नोंदणी करतायत आणि उद्या त्याचं वाटप आम्ही करतो आहे सायंकाळी पाच वाजता. बऱ्याचशा सोसायटीच्या लोकांचे आम्हाला निरोप आलेत की आम्हाला शंभर झेंडे पाहिजे, दीडशे पाहिजे, पन्नास पाहिजे. वेगवेगळ्या सोसायट्यांनी झेंड्यांची मागणी केलेली आहे. तर हा जो प्रतिसाद आहे हा देशासाठी आहे. आपला देश स्वातंत्र्य होऊन आज जवळजवळ पंच्याहत्तर शहात्तर वर्ष या ठिकाणी झालेली आहेत, तर तो अभिमान आपल्या देशाचा प्रत्येक नागरिकाला असला पाहिजे. आणि जो आपण हर घर तिरंगाचं अभियान आहे आणि तिरंगा विथ सेल्फी अशा प्रकारचा जो नारा दिलेला आहे त्या नाऱ्याला सर्वांनी प्रतिसाद दिल्याबद्दल शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि आपण प्रत्येकाने ह्या उपक्रमात सहभागी व्हावं हीच विनंती करतो.